ए ना. बाजे रे मुरलिया बाजे, डोंगर चढून पारी न मी आलो, येडू तुला पाहाया मन व्याकुळ झालं. आताशी आलो गाभारी तुला मन भरून पाहू दे. आताशी आलो गाभारी तुला मन भरून पाहू दे. अगं येडा माय, ए येडू, अगं येडा माय, सांग की गुरुवाला मला जरा वेळ आता उभा राहू दे. सांग की गुरुवाला मला जरा वेळ आता उभा राहू दे. हा सांग की गुरुवाला मला जरा वेळ आता उभा राहू दे. सांग की गुरुवाला मला जरा वेळ आता उभा राहू दे. हा आमच्या बहिणीकडून आमच्या बहिणीकडून भाग्यशाली कांबळे अवघडे आणि माझा भाचा कृष्णा अवघडे यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस. तसेच आमची मुलगी योजनाताई उकरंडे. हा नाही नाही म्हणजे एका भक्ताची भावना आहे, एका भक्ताची भावना आहे, बरोबर. येडामाय आमची, गुरु आमची. हा अरे बापरे, वा वा वा, हे माझा बारका पैलवान आमच्या तानाजींचा चिरंजीव यांनी पण बक्षीस दिलं. येडामाय आमची, गुरुव आमची, मंदिर आमचं. येडामाय आम्हाला नंबर यायचा विषय येत नाही, पण एका भक्ताची भावना काय की डोंगर चढून पारीन मी आले, तुला पाहायला मन व्याकुळ झाले, आताशी आले गाभारी तुला मन भरून पाहू दे. अगे येडामाय, अगे येडामाय. आमची जय श्री राम कांबळे आमची भाऊजाई, तिने सुद्धा या ठिकाणी बक्षीस दिलं. वा वा. नाव शिवम, या शिवम बाळाकडून सुद्धा बक्षीस आलं. मनापासून आभार, धन्यवाद. अगे येडामाय, सांग की गुरुवाला मला जरा वेळ आता उभं राहू दे. की गुरुवाला मला जरा वेळ आता उभं राहू. आहा.
सगळ्यात सगळ्यात स्पेशल बक्षीस की माझ्या सुनानी बक्षीस दिलं मला. म्हणजे माझी होणारी सून तर तिने तर दिलंच दिलं, पण जी माझी ऑलरेडी सून आहे की जिला सून म्हणून आमच्या कांबळे खानदानीमध्ये सगळ्यात उंच दर्जा आहे, अशी माझी सून आणि माझी लेक सुद्धा प्रिया प्रसाद कांबळे, तिने या ठिकाणी बक्षीस दिलं आणि मला खूप कौतुक वाटलं की तिने मला बक्षीस दिलं. कारण का ती कुठल्या बी गाण्याला देत नाही, ती अचूक गाण्यालाच बक्षीस देते. म्हणून की सांग की गुरुवाला मला जरा वेळ आता उभं राहू दे, सांग की गुरुवाला मला जरा वेळ आता उभं राहू दे. साडी चोळी आणली हौसान, साडी चोळी आणली हौसान, गुरव दादा येडू चरणी ठेवा. प्रियंका जाधव या बाळाकडून बक्षीस. साडी चोळी आणली हौसान, गुरव दादा येडू चरणी ठेवा. इडा पिडा टळू दे असं बोला, इडा पिडा टळू दे असं बोला, दोन बोट कुंकाचे लावा. किव कर तू भक्ताची तुला नारळ वाटीत वाहू दे. हे येडू, किव कर तुझ्या भक्ताची तुला नारळ वाटीत वाहू दे. अगे येडा माय, सांग की गुरुवाला मला जरा वेळ आता उभं राहू दे, सांग की गुरुवाला मला जरा वेळ आता उभं राहू दे. तिने मनाने दिल्यात का तुला विचारलंय? तिने मनाने दिल्यात का विचारलंय तू? तुझ्या नावाने शंभर रुपये दिल्यात. ज्याने हे गाणं रेकॉर्ड केलं असा आमचा स्वरचंदन टीमचा रेकॉर्डिस्ट, स्वरचंदन स्टुडिओचा ओनर आमचा पुतण्या प्रसाद कांबळे, त्याच्याकडून या त्यांनी रेकॉर्ड केलेल्या गाण्याबद्दल या ठिकाणी बक्षीस आलं. मनापासून आभार, धन्यवाद. सांग की गुरुवाला मला जरा वेळ आता उभा राहू दे, सांग की गुरुवाला मला जरा वेळ आता उभा राहू दे.
हे गाणं उत्कृष्ट गायिका रेणुका जेजुरीकर हिच्या आवाजात रेकॉर्डिंग झालेलं आहे आणि सुंदर असा विषय नोवा कंपनीत आपल्याला ऐकायला मिळेल. आणि खास गुरुवांनी एक फरमाईश दिली आणि वीर शिंदे यांच्याकडून बक्षीस. एका गाण्याचा अंतरान मुकडा एक गातो फक्त आमच्या गुरुवांनी सांगितलं म्हणून, आणि खास त्यांनी पाचशे रुपये देऊन.